नांदुरा तालुक्यात अतिवृष्टीच्या पावसामुळे नुकसान झालेल्या भागाचे ग्रामस्तरीय समितीने संयुक्तिक पाहणी करून तात्काळ पंचनामे सादर करण्याचे तहसीलदारांनी दिले आदेश. मागील आठवड्यात झालेल्या सततच्या पावसामुळे नांदुरा तालुक्यातील अनेक शेतात पाणी साचून अनेकांच्या पिकाचे नुकसान झाले असल्याचे शेतकऱ्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीची दखल घेऊन तहसीलदार अजितराव जंगम यांनी नांदुरा तालुक्यातील सर्व ग्रामसेवक, तलाठी व कृषी सहाय्यक यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील गावांमध्ये पावसामुळे नुकसान व इतर पडझड झाले असल्यास ग्रामस्तरीय समितीने संयुक्तिक पाहणी करून पंचनाम्यासह अहवाल तात्काळ सादर करण्याचे आज 18 सप्टेंबर रोजी आदेश दिले आहेत.
आठवड्यामध्ये आपल्या नांदुरा तालुक्यामध्ये सततच्या पावसामुळे शेती पिकांचे आणि घर पडझडीचे काही नुकसान झाल्याची तक्रारी प्राप्त होत आहे. त्या अनुषंगाने मी तालुक्यातील तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक या सदस्य असलेल्या ग्रामस्तरीय समितीला आदेशित केले आहे की आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जर का काही शेती पिकांचे नुकसान आढळून आले असेल तर किंवा घरपडझड जर काही झाली असेल तर त्याचे तात्काळ संयुक्त पंचनामे करावेत आणि तसा अहवाल तात्काळ या कार्यालयात सादर करावा.